भाऊ पोलीस खात्यात भरती होईल या आशेने बहिणीने पोलिसात भावाला भरती करण्याचे आमिष दाखवणारे या व्यक्तीला ऐंशी हजार रुपये आणि पंचावन्न हजार रुपयांचा महागडा मोबाईल दिला. अनेक दिवस उलटून गेले तरी भाऊ पोलिसात भरती झाला नाही. मात्र तो व्यक्ती या महिलेकडून आणखीन एक महागडा मोबाईल मागत होता. महिलेच्या लक्षात आले की तिची फसवणूक झाली आहे. तिने मानपाडा पोलिसांना संपर्क साधला. या प्रकरणात सापळा रचत मानपाडा पोलिसांनी अरविंद निकम नावाच्या भामट्याला अटक केली आहे. या भामट्याने राज्यभरातील अनेक तरुणांकडून पोलीस खात्यात भरती करतो असे सांगून पैसे घेतल्याची माहिती समोर आली आहे. डोंबिवलीत राहणारी एक महिला अरविंद निकम यांच्या ओळखीची होती. डोंबिवलीतील उमेश नगरातील नीलकमल बंगल्यासमोर राहणारा अरविंद निकम याने सांगितले की त्या महिलेच्या भावाला तो पोलीस खात्यात नोकरीला लावतो. महिलेचा विश्वास संपादित करण्याकरिता अरविंदने पोलीस मित्रमंडळाचे एक ओळखपत्र आणि आरोग्य खात्याचे एक ओळखपत्र दाखवले. तो लोकांना मी पोलीस आणि आरोग्य खात्यात कोणाचीही भरती करून त्याला कामाला लावू शकतो. महिलेला वाटले भाऊ लवकर पोलीस खात्यात भरती होईल या आशेपोटी ऐंशी हजार रुपये अरविंदला दिले. त्यानंतर एक पंचावन्न हजार रुपयांचा महागडा मोबाईलही घेऊन दिला. अनेक दिवस उलटून गेले तरी भावाला नोकरी लागली नाही. महिलेच्या लक्षात आले की तिची फसवणूक होत आहे. या संदर्भात महिलेने मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने यांच्याशी संपर्क साधला. विजय कातबाने यांनी पोलीस अधिकारी प्रशांत आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक नेमले. अरविंदला पकडण्याकरिता एका ठिकाणी पोलिसांनी सापळा रचला. अरविंद त्या महिलेकडून आणखीन एक महागडा मोबाईल मागत होता. महिलेने मी मोबाईल देते असे सांगत त्यासाठी तुम्ही घरडा सर्कलला या असे सांगितले. अखेर हा भामटा पोलिसांच्या जाळ्यात सापडला. या भामट्याने अनेक तरुणांची फसवणूक केल्याची माहिती आहे. पोलीस तपास करीत आहे. पोलीस भरतीकरिता नागरिकांनी कोणाच्या आमिषाला बळी पडू नये असे कोणी मागणी करत असल्यास त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये दोन दिवसापूर्वी एक महिलेने तक्रार दिली की त्यांच्या भावाला पोलीस विभागात भरती करून देतो असा एक इसम भेटला होता आणि त्याप्रकारे त्या महिलेने त्या आमिषाला बळी पडून त्या इसमास एक एक्क्याऐंशी हजार रुपये गुगल पे केले आणि पंचावन्न हजार रुपयाचा एक मोबाईल त्याच्या सांगण्यावरून त्यांना दिला. आणि मग ती महिला त्या पोलीस विभागाचं नेमणूक पत्र वगैरे यांची वाट पाहत असताना तो टाळाटाळ करू लागला तिला आणि त्यांना ते लक्षात आलं की आता ही फसली गेलेली, मग त्यांनी पोलीस स्टेशनला आली आणि मग आम्ही त्याप्रमाणे एक तक्रार दाखल केली आणि आंधळे साहेबां ए पी आय आमचे डिटेक्शन ऑफिसर आहेत आंधळे साहेब, त्यांच्याकडे ही केस सोपवली आणि त्यामध्ये सदर हा जो फसवणारा इसम आहे, निकम नाव त्यांनी सांगितलं होतं, आणि मग गारडा सर्कल त्या मनपाडा हद्दीमध्ये तो येणार असल्याचं त्या महिलेनेच आम्हाला सांगितलं होतं. त्याप्रमाणे सापळा रचला आणि तो माणूस मिळून आला. परंतु ज्यावेळेस आम्ही त्याला अटक केली त्यानंतर धक्कादायक माहिती अशी समोर आली की यापूर्वी त्याने असे गुन्हे केलेले आहेत आणि आता नजीकच्या काळामध्ये पोलीस भरती मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि असे इस्मांनी जर समाजामध्ये पोलीस भरती असे गैरमार्गाने होते असा प्रचार केला तर बरीच लोकं त्यात बळी पडू शकतात. परंतु आपल्या माध्यमातून मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की पोलीस भरती स्वच्छ अगदी प्रकारेच होत असते, कोणताही गैरप्रकार होत नसतो. तर समाजातील कोणत्याही घटकाने अशा फसवेगिरीच्या लोकांना बळी पडू नये असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो.
आरोपीचे नाव काय सर?
आरोपीचे नाव आहे अरविंद अशोक निकम, छत्तीस वयाचा आहे, तो डोंबिवलीमध्येच राहणार आहे आणि यापूर्वी त्याने असे कोणाला फसवलेलं आहे का याचा आम्ही शोध घेत आहोत.
Bureau report, Dombivli, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.